मुख्यमंत्री अखेर वर्षा बंगल्यावर, अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत देवेंद्र फडणवीसांचा पूजा करून सपत्नीक गृहप्रवेश. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली. महायुती सरकारमधील eknathshinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, पण ते वर्षा बंगल्यावरच राहत होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे सागर बंगल्यावर राहत होते आणि त्यातच मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर राहायला कधी जाणार हा प्रश्न विरोधकांनी उपस्थित केला होता. आता देवेंद्र फडणवीस यांनी अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत वर्षा बंगल्यावर गृहप्रवेश केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून वर्षा बंगल्यावरील गृहप्रवेशाचे फोटो शेअर केले आहेत. सगळ्यांना अक्षय तृतीयेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. आजच्या शुभमुहूर्तावर वर्षा या निवासस्थानी आम्ही छोटीशी पूजा संपन्न करत गृहप्रवेश केला. आजच्या दिवशीची आणखीन एक अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सगळ्यांना सांगताना मन खुशीने भरून गेले. आमची सुकन्या द्विजा ही 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये 92.60% मिळवून उत्तीर्ण झाली आहे, अशी माहिती अमृता फडणवीसांनी दिली. माझ्या मुलीची 10वीची परीक्षा असल्याने मी वर्षा बंगल्यावर राहायला गेलो नाही. माझी परीक्षा झाल्यानंतर आपण वर्षा बंगल्यावर राहायला जाऊया, असं द्विजा म्हणाली होती. त्यामुळे लेकीच्या परीक्षेचा विचार करून मुख्यमंत्र्यांनी वर्षा बंगल्यावर लगेचच जाणे टाळले होते. या संदर्भात एका मुलाखतीत त्यांनी माहिती देखील दिली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.